नाही मग शेळा
सरकारला काय सांगायचं आहे का तुम्हाला?
आता कोण ऐकत आहे? पोटचं काढल्याला ऐका ना, आणि कोण कोणाचं ऐकत हो?
तरी तरी बी ऐकलं तर ऐकलं, आपलं सांगून बघायचं तर काम आहे.
सांगा बरं. नाही ऐकत, नाही ऐकत कोण. ते असंच जिल्हा खिसे कापितो, लबाड बोलतो का त्याचंच खरं.
त्याचंच खरं होतं.
हा, आणि खऱ्याचं राहिलंच नाही जग.
खरं तर बाबा भेटलेत आपल्या इथं एक शेळ्या चारताना.
बकऱ्या.
काय नाव आहे बाबा तुमचं?
बाबासाहेब.
काय तुम्ही काम धंदा काय करता?
का आता शियाळा शिव काय धंदा आहे, त्याच्यावर भागवतोय पोट.
शेती वगैरे
शेती पोराने घेतली.
पोरांनी घेतली. किती मुलं आहेत तुम्हाला?
हा बरोबर. दोन होते, एक तुमच्याहून मोठा वारला.
कशाने?
तिकडे अटक नाही केला, मारला.
माझ्या वया एवढा असन.
हा तुमच्यापेक्षा मोठा होता.
आणि त्यांना काय मुलं बाळं?
त्याला एक मुलगा आणि एक मुलगी, ती नगरला आहे बाईमध्ये.
आणि शेती वगैरे करता का तुम्ही?
शेती दुसऱ्याला ते पोरांनी दिली वाटेने. शेती व्हायना ना मला.
आता शेतीमधले जे आपले पिकं येतं त्याच्यामध्ये परवडतंय का सध्या?
नाही परवडत.
नाही परवडत.
हां, खर्चातच.
हे जे नेते मंडळी असते ते त्यांच्याकडे लक्ष नाही का? तुमचे प्रश्न नाही का उचलत?
नाही नाही.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, म्हणजे आमदाराला निवडून द्यायचं आहे आपल्याला, तर तुमच्या मते कोण निवडून येईन आपल्या तालुक्यामध्ये?
बर. आता मी अडाणी, मला काय कळणार बरं ते मोर.
पण तरी बी तुमचं मत जर कोणाला करायचं म्हणलं तर कोणता उमेदवार डोक्यात ठेवला आहे?
आमच्या डोक्यातच नाही काहीच नाही.
एक उमेदवार
नाही नाही, आपण त्या राड्यातच नाही. ते याची आडा भले ना, काय कराय आपल्याला कोण रुपया देत आहे का, कोण काय करतंय, काही करायचंच नाही.
म्हणजे ते त्याच्यामुळे उमेदवार डोक्यातच नाही कोणी.
हां नाही, कोणाला द्यायचं मग कोणी म्हणलं तुमच्यासारखं तर द्या, याच्यावर दिलं. आता आपल्याला बी दिसायला कमी आहे, असा खेळ आहे ना.
हां हां. उमेदवार कोण कोण उभा आहेत माहिती आहेत का?
नाही नाही, मी गावातच नसतो, काय गरज नाही.
तुम्हाला मी नावं सांगतो ते माहिती आहे का त्याच्यातलं कोणी? असं फक्त विचारायचं आहे मला तुम्हाला.
हां
कमळाच्या चिन्हावर भाजपकडून येत सुरेश अण्णा धस, त्याच्यानंतर राष्ट्रवादीकडून येतं शरद पवार पार्टीकडून महबूब शेख तुमच्या शिरूरचेच.
हां हां.
तिसरे उमेदवार येतं अजित पवार गटाकडून, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबे जे आपले रनिंग आमदार येतं, आणि एक अपक्ष उमेदवार येतं जे आपले पहिले आमदार राहिले येतं भीमरावजी धोंडे साहेब.
बरं.
ह्या चारही माणसापैकी तुम्हाला कोणाचं नाव माहिती आहे?
मला कोणाचंच नाव माहीत नाही.
यांचं नाव कधी ऐकलंच नव्हतं कोणाचंच?
नाही ऐक, पण घेणंच नाही, ऐकायची काय गरज आहे आपल्याला?
हां
आपल्याला म्हणजे त्याचा लालूस नाही, काहीच नाही. कोणी येणं कोणी जाईन त्याचं काय भरोसा आहे, आणि आपल्याला काय त्याचं काही फायदा घ्यायचं नाही.
हां.
शेरडं भलं ना आपलं भलं, काम भलं, बाकीचं काय डोक्यात घ्यायचं.
तुमच्या मनातला एखादा प्रश्न तुम्हाला असं वाटतोय का सरकारपर्यंत पोहोचावा, असं काय गोष्ट आहे का तुमच्या डोक्यात?
नाही नाही, आपल्या चेन पोहोचत नाही. आणि काय डोक्यात कशातून?
नाही नाही, आता याच्या माध्यमातून पोहोचन,
याच्यातून नाही मग शेरडा.
याच्या माध्यमातून सरकारला काय सांगायचं आहे का तुम्हाला?
आता कोण ऐकत आहे? पोटचं काढायला ऐका ना, आणि कोण कोणाचं ऐकत हो?
तरी बी ऐकलं तर ऐकलं, आपलं सांगून बघायचं तर काम आहे.
सांगा बरं. नाही ऐकत, नाही ऐकत कोण. ते असंच जिल्हा खिसे कापतो, लबाड बोलतो का त्याचंच खरं.
त्याचंच खरं होतं,
हा, आणि खऱ्याचं राहिलंच नाही जग, मोकळं राहिलं नाही, सगळं लबाड लबाड आपण समजतो, खरं राहिलं
खऱ्याचं जगच राहिलं नाही, सगळं लबाड. आत खरं काय राहिलं नाही, एक माणूस खरा नाही काय वाटत आपल्याला आता.
नाही. मग त्यातून चार आणि आहेत, पण ते बी मग खरं आहे, ती लबाडीत काढते, त्यांच्यासारखाच होतो ते बी.
म्हणजे खऱ्या माणसाला
खऱ्याला भाव मागं नाही ना बा, त्याला राहिलंच नाही खरा. खरं भावच राहिलं नाही.
खऱ्याला भावच राहिला नाही.
खरे आहे तर, पण ती चोराचे सोबती होतो, तीच चोर ठेवली तो खरा खरा चोर.
हा हा,
आणि ती चोर आहे ना, ती साव आहे. हा त्या हा असं आहे.
तो साव होतोय, कारण चोराकडं धनसंपदा जास्त वाढायला लागली का,
हा हा, मग असंच लबाडीनेच होतं. खऱ्याकडे काय नाही निघत, खऱ्याकडे काहीच नाही. खरा कमाय हा, आणि खरा बी लबाडीत काढीत.
खऱ्याकडे काहीच नाही राहिलं आता.
जी खरा आहे ना त्यांच्या लबाडच करावं, तीच लबाड आहे म्हणतात.
लबाडच, तेच लबाडे म्हणते.
हा, खरा लबाड.
हा, आणि त्यांना लबाड म्हणते, जे लबाड आहेत तेच.
आणि हा असं होतंय, असं ऐकायला येतंय बाकी.
आता इकडे शेतकऱ्याचे जर आपण काही प्रश्न बघितले तर पिकाला त्याला भाव भेटतोय असं वाटतंय का तुम्हाला व्यवस्थित?
नाही नाही, भावच नाही,
पाण्याची सुविधा कसं काय इकडं?
पाणीच नाही. पाणी कुठं येत गेला आता आटून खडे.
कोणता हा तलाव आहे का तुमचा?
हा, हे पाझर तलाव आहे, हे
ह्या तलावाचं पाणी कुठं नेलं जातं?
पाणी कुठंच नाही, मुरत आहे
पाणी फक्त मुरत आहे, म्हणजे पाझर तलाव आहे का हा?
पाझर तलाव.
पाझर तलाव आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर बाबांना कुठल्याच माणसावर विश्वास राहिला नाही, कारण लबाडाचं जग झालंय असं बाबांचं मत आहे. खरं माणसं जे आहेत त्यांना खोट्यात काढलं जातंय असं बाबांचं मत आहे.
खरं बी खोट्यात. हा.
बाबांचं मत जर तुम्हाला आवडलं असलं तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.